हॅलो.
हां, बोला ताई.
हा, अनुभव घेता का ताई तुम्ही?
हो, घेते ना, बोला ना ताई.
होय.
बोला ना, कुठून बोलताय तुम्ही?
माझा पहिल्यांदाच फोन लागलाय.
आ?
पहिल्यांदाच फोन लागलाय हो माझा.
अच्छा, अच्छा. <laughs> कुठून बोलता ताई सांगायचंय?
हं. मी नाव नाही सांगत, पण सोलापूर जिल्ह्यातून बोलते.
बरं, बरं, बरं.
हं.
काय अनुभव आला ताई?
आता सध्याला तर मी शेतातच आहे, मी तुमचा अनुभवच ऐकत होते आता.
हो, हो. अच्छा.
हा, पण म्हणलं आता कोणी नाही शेतात, म्हणून म्हणलं प- लावून तर बघा, उचललं तर मग.
<laughs> हां, हां.
हं. मला विश्वास, मला असं वाटायला की मी दुसऱ्याचाच अनुभव ऐकते सध्या.
<laughs>
हं. ते संध्याकाळी पण वेळ नसते म्हणून म्हणलं.
हं. हां, चालेल ना, चालेल. आता सुट्टी आहे त्यामुळे घेते ताई मी दुपारी पण.
हं. हो का?
हं.
हम्म.
काय अनुभवला?
मला अनुभव म्हणजे असे भरपूर आहेत. पण
आणि तुम्ही कधीपासून आहात ताई सेवेत?
सेवेत का मी तरी दोन चार वर्ष झालंच.
अरे वाह!
हा.
हां, हां.
हम्म, म्हणजे अनुभव असे भरपूर आहेत, पण आपलं थोडं सांगते मी म्हणजे.
बरं, बरं, बरं.
हा. मी आता म्हणजे काय ठरलं तुम्हाला, ह्याच्या आधी पण मी फोन लावला होता.
अच्छा.
त्याला दोन वर्ष झालं असतील तर लावला असेल.
अगो बाई! <laughs>
हा, पण दुपारी लावला होता.
हां, तेव्हा मी ड्युटीवर वगैरे असेल ना?
हा, मग तुम्ही काय उचलला नाही. मी अशी म्हणायची, स्वामीला नवीन फोन घेतला की मी लावेल, त्याला रेंजच येत नव्हती.
हां. अरे, अरे! <laughs>
मोबाईलला रेंजच येत नव्हती. मला इतकं सांगू वाटायचं, पण ते काय रेंजच येत नव्हती त्याला.
हां, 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 हां.
आणि संध्याकाळी आम्ही शेतात राहतात ना, त्याच्यामुळे बाहेर जाऊन कुठं बोलत बसायचं म्हणून.
बरोबर, बरोबर.
असं हम्म.
हं.
असं म्हणजे मला अनुभव, मी बरंच म्हणजे इतकी काय शेतातल्या कामामुळे इतकी मला सेवा करणं होत नाही.
हो, खरं आहे ना. आणि काम हे आपली पहिली सेवा आहे ताई.
हा, म्हणजे मला असं काही माहित नव्हतं म्हणजे इतकं पहिलं.
हं, हं, हं.
अं, पहिलं पण असं लग्नाच्या आधी आमची मैत्रीण एक अक्कलकोटला आहे दिलेली.
बरं, बरं. हां.
ब्राह्मणाची, ती हेच आहेत म्हणजे काय चोळपाचे पाच वंशज आहेत म्हणतात, ती सांगते ना.
बापरे!
हम्म, त्यांच्या घरी सगळं आहे, ते स्वामीचा हंडा आंघोळ केलेलं ते सगळं सांगते तिनं.
हं. ओह! अच्छा.
हम्म.
हं.
आणि मग ती अं, तिनंच मला पहिल्यांदा पुस्तक दिलं होतं आपलं ह्याचं, सारामृतचं.
अरे वाह! हां, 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 हां.
हा, तिनं म्हणायची की वाचत जा हे पुस्तक असं.
अरे वाह!
हा, पण वाटायचं कुठलं काय म्हणजे असं काही ना काय असं होतं पुस्तक आणि कुठं काय वाचून होतं का असं वाटायचं.
हं. हां, बरोबर आहे. हां.
पण त्यातून चांगला असा अनुभव आले म्हणजे प्रत्येक वेळेस.
हां, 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 हां.
म्हणजे माझा एकदा मुलगा असंच, आम्ही शेतात राहतोय ना, छोटं गाव आहे आमचं.
बरोबर, हां.
मग तिनं ह्याला गेला होता, काय सायकल दुरुस्त करायला गेला होता, दुसऱ्या गावाला जावं लागतं.
अरे बापरे!
हा.
हां.
आणि त्यानं गेलेला चारला, पण त्याला यायला इतका उशीर झाला की सात साडेसात वाजले संध्याकाळ.
अरे, अरे! किती वर्षाचा आहे तो?
तरी पण येईना. आणि हं?
किती वर्षाचा आहे तो?
सातवीला होता.
आई ग!
आणि लहान इतका अंधार पडलेला, आबाळ आलेलं.
हां.
आणि मला वाटायचं की आता इतक्या अंधारात गाडी कुणी वाहते रस्ते, म्हणजे कोण कसं कोण कसं आहे बाबा.
बरोबर, बरोबर.
आणि त्याचे पप्पा लय तापड आहेत.
हं.
मग म्हणलं तर मला जर कावतेल की तुझं इतकं काय बंद पडलं होतं का त्याला सायकल घेऊन लावायला.
बरोबर, बरोबर. हां.
समजा एखाद्याने कुणी अंधाराचं दारू ती पेलेली असते, कोण धडकलं की कसं काय.
काय बरोबर सांगता येत नाही.
हा आणि रस्ता एका ठिकाणी लय दाट लिंब असं वडा आहे, त्याला इतकी भीती वाटायला लागली त्याला.
खरं. आई गं!
आणि त्यानं म्हणायला, मी त्याला सारखं सांगत असते, तू शाळेत गेलं समज तुला काय अडचण आली की तू नुसतं श्री स्वामी समर्थ म्हणत जा, एवढंच करत जातो.
हां, हां.
हा मग ती अंधार पडलेला म्हणलं, आई मला इतकी भीती वाटायली की मी सारखं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणायलो म्हणलं.
हं. अरे वाह! बघा, किती छान संस्कार घडतात मुलांवर.
हं तर म्हणला माझ्या पाठीमागून बघा की पाठीमागून एक ट्रॅक्टर आलं म्हणला.
हां.
आणि बरोबर त्या वड्याच्या बाहेर जाईपर्यंत मला त्या ट्रॅक्टरचा उजेड होता म्हणला. इतकं स्लो चालत होतं म्हणला ते ट्रॅक्टर, म्हणजे मला ते वड्याच्या बाहेर जाईपर्यंत त्याचा उजेड होता म्हणला मला.
ओह! अय्या! बघा.
हा आणि म्हणला मला रडू यायला लागली की मला सोबत कोणच नाही म्हणला.
आई गं!
आणि म्हणला घरी आल्यावर म्हणला आई कोण नसतंय अगं कुणाचं, गावातल्या एका सुद्धा माणसाने त्याला थांबवलं नाही गाडी.
हं. बघा.
हा हात केला त्यानं तर त्यानं गाडी कुणीच थांबवली नाही त्याला.
बापरे! बिचारा.
आणि मग तिथं तिथं एक माणूस आला कुठून गाडीवर एक त्याला, कुठला आहे तू त्याला विचारलं, मग त्यानं इतका लय घाबरला होता.
हां, हां. हां, बरोबर आहे ना.
आणि मी घरी सारखं म्हणायचे स्वामीकडे हात जोडून, स्वामी काय पण करा पण त्याला लवकर घरी घरी आणा पावसाच्या आधी.
आई गं! हां, बरोबर आहे.
हा कारण इतका अंधार पडलाय.
काळजी वाटते ना शेवटी.
हा आणि वाटायचं मग त्यांची मिस्टरची भीती वाटायची की मला कावते येईल म्हणून, आता हे तू कशाला लावलं त्याला म्हणून.
हो, खरं आहे.
हा आणि ती माणूस त्याला म्हणलं कुठं जायचंय तुला, तर ते म्हणलं मला असं असं जायचंय, मला लय अंधार पडलाय म्हणलं.
हां.
आणि मग ती माणूस म्हणायला लागला त्याला, तू कशाला भीतो, मी आहे की तुला सोबत.
अरे वाह!
हा ते असं म्हणायचं सारखं माझ्या, तर त्यानं सांगायला का माझ्या अंगावरच काटा यायचं, ती म्हणाले तसं की भिऊ नको म्हणायचं, मी आहे तुला.
अय्या! ओह!
आणि त्या माणसाने त्याला घरी घेऊन आले ताई इथपर्यंत, त्याची सायकल घेऊन आणि त्याला पण घेऊन आले.
बापरे! बघा.
हा चल म्हणले मी तुला सोडून येतो तुझ्या गावात म्हणले.
वाह!
हा आणि सायकल गाडीवर ठेवायला लावली.
हां.
आणि त्याला अ, ती ती माणूस म्हणलं चल तुझ्या घरी सोडून येतो, तू शेतात राहते तिथं सोडून येतो म्हणले त्याला.
अरे वाह!
हा तर ते म्हणले नको मी इथून आता गावात आलोय मी जातो म्हणला. त्यानं घरी आल्यावर अक्षरशः रडायच लागला
आई गं! खरं आहे ना.
की अगं आई खरंच तू म्हणती की असं म्हणजे जा, मी स्वामींचं नाव घ्यायला लागलो म्हणला, मला तिथपर्यंत उजेड होता मला ट्रॅक्टरचा, वाड्याच्या बाहेर येईपर्यंत.
हां. हां. बापरे! तिथपर्यंत होते हां.
हं हं आणि म्हणले ती माणूस सारखं म्हणायचं तू भिऊ नको मी आहे तुला सोबत, तू इतका कशाला घाबरलास म्हणायचं.
अय्या!
हा घाबरायचं नसते म्हणला, मी आहे की सोबत तुला. आणि त्याचं असं अंग लटलट लटलट कापूत, कारण अंधार लय पडला होता ना.
हो. बरोबर.
आणि झाडी लय दाट होती त्या वड्यात.
हां, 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 हां.
आणि त्याला असं वाटायचं की बघ की गावातली एका सुद्धा माणसाने उभा केलं नाही.
बापरे!
आई गं! कसे असतात बघा लोकं.
बघा किती म्हणायचा काय कोण नसतंय काय कुणाचं कोणी सुद्धा गाडी उभा केली नाही मी हात केला तर.
बापरे!
पण म्हणला ते कुठून माणूस आलं काय की म्हणला आणि मला गाडीवर घेऊन आलं म्हणलं.
एवढं. <laughs> स्वामीच ना ताई ते.
<chuckles> होय अहो. मी तर मी सारखं असं म्हणते की मलाच काही करणं होत नाही असं दुसऱ्यांचा अनुभव ऐकून ती म्हणते की मलाच काय करणं होत नाही.
मग. नाही, हे बघा मनापासून थोडं करा, पण मनापासून कर करा.
हं, हं. आणि एकदा पण असं अ काय आमच्या मुलीला सर्दी खोकला झालता.
हं. हं, हं.
मग तिला इतका खोकला लागला की लई आणि मला पण गोळ्या चालू होत्या.
हां, हां.
आणि सातची गोळी घेतली की मला सात आठच्या पुढे चक्कर यायला चालू व्हायचं. म्हणजे
अरे, अरे, अरे!
हा चक्करच यायची. अ, ती ह्याच्या होत्या ना माझं पूर्ण डावी बाजू दुखायची.
हां, हां. ओह!
अंगाची. मग त्याच्यामध्ये डॉक्टरनी सांगितलं होतं की ही गोळी घेतली की आराम करायचा तुम्ही.
बरं, बरं. हां.
हं, मग ती त्या मुलीला आता आपल्याला बाळाला दुखायला तसं झोप तर येते का आपल्याला तरी.
नाही येणार, बरोबर.
तिला इतका खोकला की तिला म्हणजे असं हेच होईना म्हणजे झोपच येईना तिला तोंडातून फेस यायला तिच्या खोकून खोकून.
अय्या! हां.
हा इतका खोकला तितका म्हणजे तिला खोकला तितका होता लागला होता.
ओह!
आणि दवाखान्यातून आणलं पण काहीच फरक पडला नाही तिला त्या खोकल्याने, त्या औषधाचा त्याचा.
अरे!
हा आणि तुम्हाला सांगते मग मला तर म्हणजे शेतात राहतो त्याच्यामुळे घराला कुलूप लावून झोपतो आम्ही बाहेरच्या.
हो?
हा शेतात घर आहे मग ते कुलूप लावूनच झोपतो दुसरी एक खोली आहे ना स्वयंपाक घराची त्याला.
हां, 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 हां.
हा आणि मग आता मी काय करायचे तारक मंत्र म्हणले का त्याची ती आपली जी उदबत्ती विभूती पडते का ती ठेवायची मुलांना समजा दुखायला लागलं की आजारी पडली की लावायला असं.
हो, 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 हो. हां, हां, हां.
हा मग आता काय करू म्हणलं स्वामी मला तर असं चक्कर येते मी उठून तिकडल्या घरात कधी जाऊ की तिला ती विभूती आणून लावायला.
हो, बरोबर आहे.
असं मी म्हणायचे स्वामीला तर कधी जाऊ स्वामी उठून मला तर चक्कर यायला लागली.
आई गं! हां.
मग आता काय करू काय करू काय लावू म्हणून मी आपली ती दाराजवळ जी केर असते का ती लावला तिच्या कपाळाला स्वामीचं नाव घेऊन.
अय्या!
हा ताई अक्षरशः तिनं पाच मिनिटं जी झोपली सकाळपर्यंत तिला कसलंच खोकला नाही.
बघा.
होय अहो ती नुसतं मी दरवा दाराजवळचा केर घेऊन तिच्या कपाळाला लावला की म्हणलं स्वामी झोप येऊ द्या म्हणलं हिला इतका त्रास व्हायला की म्हणलं मला सुद्धा बघवा नाही म्हणलं हिचा त्रास इतका त्रास व्हायला हिला.
अरे! बापरे!
खरं तिनं अहो इतकं शांत झोपली का म्हणजे असं वाटेल की हिनं काहीही सांगते पण माझी मला सुद्धा ती त्यावेळेस खरंच वाटलं की किती तिनं शांत झोपली पुन्हा.
बघा किती सुंदर ना ताई.
नुसतं ती दारातली काय म्हणतात की थोडा ती माती लावली तरी सुद्धा तिनं शांत झोपली नुसतं स्वामीचं नाव घेऊन.
मग कसं असतं?
हं.
शेवटी कसं असतं ताई, आपला जो स्वामींवर विश्वास आहे ना तो फार महत्वाचा आहे. बरोबर की नाही?
हॅलो.
जो आपला विश्वास आहे ना ताई स्वामींवर
हॅलो. हा हा.
हां, तो फार महत्वाचा आहे.
हा विश्वास आहे की माझा तुम्ही तर.
खूप छान. हं. ताई मी शेअर करते हां.
हं.